नगरपरिषद निवडणूक मतदान रिपोर्ट. जिल्ह्यातील दहा नगरपरिषदांसाठी पार पडलेल्या मतदानाबाबतची मोठी अपडेट समोर आली आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. जिल्ह्यातील साडेतीन वाजेपर्यंत एकोणपन्नास पूर्णांक चार टक्के मतदान सर्व नगरपरिषदांमध्ये सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. सुरुवातीला मतदानाचा वेग मंद होता, पण दुपारी एक नंतर मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान केंद्राकडे धाव घेतली. सायंकाळी साडेतीन वाजेपर्यंत एकोणपन्नास पूर्णांक चार टक्के अशी जिल्ह्याची सरासरी नोंदली गेली आहे. यामध्ये सिंदखेड राजा नगर परिषद आघाडीवर राहून तब्बल एकोणसाठ पूर्णांक ऐंशी टक्के मतदानाची नोंद झाली आहे. नगर परिषद निहाय मतदानाची आकडेवारी दुपारी साडेतीन वाजेपर्यंत बुलढाणा एकोणचाळीस पूर्णांक एकोणचाळीस टक्के, चिखली त्रेचाळीस पूर्णांक सदतीस टक्के, जळगाव जामोद पन्नास पूर्णांक पंचावन्न टक्के, खामगाव अठ्ठेचाळीस पूर्णांक सव्वीस टक्के, लोणार एकोणपन्नास पूर्णांक एकावन्न टक्के, मलकापूर छप्पन्न पूर्णांक एकोणपन्नास टक्के, मेहकर स पंचावन्न पूर्णांक एकोणऐंशी टक्के, नांदुरा एकावन्न पूर्णांक पंच्याऐंशी टक्के, शेगाव एकोणपन्नास पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के आणि सिंदखेड राजा एकोणसाठ पूर्णांक ऐंशी टक्के. सायंकाळी चार नंतर अनेक मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा दिसत असल्यानं ही टक्केवारी आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. बुलढाणा नगर परिषद अंतिम मतदान चोवीस चोपन्न पूर्णांक वीस टक्के. नगर परिषदेसाठी संपूर्ण मतदान प्रक्रिया सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत सुरळीत पार पडली. अंतिम आकडेवारीनुसार चोपन्न पूर्णांक वीस टक्के मतदान झालंय. आता तिरंगी लढतीत नेमका कोण विजयी ठरेल याचं उत्तर येत्या एकवीस डिसेंबरला निकाल जाहीर झाल्यानंतर समोर येणार आहे. पिंपळनेर नगर परिषद निवडणूक शहरात एकाहत्तर पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के मतदान. प्रथमच झालेल्या नगर परिषद निवडणुकीत मतदारांचा उत्साह आज पाहायला मिळाला. शहरातील तेवीस मतदान केंद्रावर मिळून तब्बल एकाहत्तर पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के मतदान झालंय. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. चला पाहूया प्रभागनिहाय मतदानाचे तपशील. प्रभाग क्रमांक एक सा एक हजार सातशे त्र्याहत्तर पैकी एक हजार तीनशे छप्पन्न मतदान शहात्तर पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के. प्रभाग क्रमांक दोन एक हजार आठशे त्रेपन्न पैकी एक हजार दोनशे चव्वेचाळीस मतदान सदुसष्ट पूर्णांक तेरा टक्के. प्रभाग क्रमांक तीन एक हजार सातशे ब्याऐंशी पैकी एक हजार तीनशे एकोणसाठ मतदान शहात्तर पूर्णांक सव्वीस टक्के. प्रभाग क्रमांक चार दोन हजार चारशे अडतीस पैकी एक हजार सहाशे चव्वेचाळीस मतदान सदुसष्ट पूर्णांक त्रेचाळीस टक्के. प्रभाग क्रमांक पाच दोन हजार एकशे एकाहत्तर पैकी एक हजार सहाशे त्रेसष्ट मतदान शहात्तर पूर्णांक साठ टक्के. प्रभाग क्रमांक सहा एक हजार आठशे एकोणऐंशी पैकी एक हजार चारशे त्रेपन्न मतदान सत्याहत्तर पूर्णांक बत्तीस टक्के.
प्रभाग क्रमांक सात एक हजार पाचशे अडतीस पैकी एक हजार चौतीस मतदान सदुसष्ट पूर्णांक तेवीस टक्के. प्रभाग क्रमांक आठ दोन हजार तीनशे तीस पैकी एक हजार सातशे पासष्ट मतदान पंच्याहत्तर पूर्णांक पंच्याहत्तर टक्के. प्रभाग क्रमांक नऊ एक हजार नऊशे नव्वद पैकी एक हजार चारशे अठ्ठावन्न मतदान त्र्याहत्तर पूर्णांक सव्वीस टक्के. प्रभाग क्रमांक दहा दोन हजार पाचशे बावन्न पैकी एक हजार सहाशे पंचेचाळीस मतदान चौसष्ट पूर्णांक पंचेचाळीस टक्के. किरकोळ वाद वगळता सर्वत्र शांततेत मतदान पार पडल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. दोन केंद्रांवर मतदान यंत्रात तांत्रिक बिघाड झाल्यानं काही वेळ मतदारांना थांबावं लागलं होतं. मात्र समस्या दूर केल्यानंतर प्रक्रिया पुन्हा सुरळीत झाली. या निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे. त्यामुळे उमेदवारांना आता पुढील एकोणीस दिवसांची प्रतीक्षा करावी लागणार आहे.